चौथ्या वर्गात शिकणाऱ्या दहा वर्षीय चिमुकलीवर बावीस वर्षाच्या नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना गोंदिया जिल्ह्यातील मोरगाव अर्जुनी तालुक्यात घडली आहे या प्रकरणातील आरोपीला केशोरी पोलिसांनी अटक केली आहे कमलेश मडावी वय बावीस असे पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे या घटनेमुळे गोंदिया जिल्ह्यात खळबळ उडाली आहे आरोपी आणि पीडिता चिमुकली ही एकाच गावातील रहिवासी असून शाळेला सुट्टी झाल्यानंतर चिमुकली ही घराच्या अंगणात खेळत होती आरोपी तिच्या घरी व पिण्यासाठी पाणी मागितले त्यानंतर के अत्याचार केले ही बाब शेजाऱ्यांना लक्षात येताच शेजाऱ्यांनी पीडितेच्या कुटुंबियांना याची माहिती दिली त्यानंतर कुटुंबियांनी पोलीस स्टेशन गाठत पोली या घटनेची माहिती पोलिसांना दिली या प्रकरणी पोलिसांनी कलम पासष्ट दोन पोक्सो चार सहा आठ व तीनशे बत्तीस अशा विविध कलमान्वयी गुन्हा दाखल केला असून आरोपीला अटक केली आहे घटनेचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे यांच्या मार्गदर्शनाखाली केसोरीचे पोलीस निरीक्षक गणेश वणारे करीत आहेत पोस्टी केसोरीच्या हद्दीमध्ये ग्राम भरणोली येथे चौथ्या वर्गात शिकणाऱ्या दहा वर्षीय अल्पवीन मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना काल दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रुपये रोजी घडली आणि उघडकीस आली त्यांनी त्यांच्या पालकांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यावरून पोलीस स्टेशन केशोरी येथे आरोपी कमलेश मडावी याच्या विरुद्ध कलम पासष्ट दोन तीनशे बत्तीस बी एकशे सदतीस दोन बी एन एस तसेच कलम चार आणि आठ अक्स कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीला तात्काळ पोलिसांनी अटक केली आहे पुढील तपास येजोरी पोलीस करत आहे